राज्यात थंडी वाढली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह राज्यात आल्यामुळे थंडीचा कडाका वाढलाय. धुळे, निफाड, जळगाव, जेऊर आणि परभणी येथे तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली गेल्याने थंडीची लाट आली आहे. राज्यातील बहुतांश भागात मागील 3 दिवसांमध्ये किमान तापमानात मोठी घट झाली आहे. धुळे येथे राज्यातील सर्वात कमी 8.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर रत्नागिरी येथे सर्वाधिक 33.5 अंश तापमान नोंदवले गेले. राज्यातील धुळे, निफाड, जळगाव, जेऊर आणि परभणी येथे तापमान 10 अंशाच्या खाली आले होते. जेऊर येथे 9 अंश सेल्सिअस, निफाड आणि जळगाव येथे 9.5 अंश सेल्सिअस आणि परभणी येथे 10 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील सर्वच भागात किमान तापमानात 2 ते 4 अंशापर्यंत तापमान कमी झालंय. राज्यात सकाळी चांगलीच थंडी जाणवतीये. उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक आहे. सकाळी गारठा वाढला तरी दुपारी मात्र बहुतांश भागात उन्हाचा चटका कायम आहे. बहुतांश भागात दुपारचे कमाल तापमान 30 अंशाच्या दरम्यान आहे. काही ठिकाणी यापेक्षाही अधिक तापमान आहे. राज्यातील किमान तापमानातील घट कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, तर उत्तर तमिळनाडू आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. केरळ, श्रीलंका, तमिळनाडू ते नैऋत्य बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विरून गेलाय. दक्षिण भारतातील काही भागात जोरदार पाऊस हजेरी लावतोय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.